नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर रुद्रांशला सकाळी स्कूलमध्ये पाठवलं आणि त्यानंतर मी कपडे मशीनला लावली होती आणि त्यानंतर मी माझी बाकीची कामं आवरून घेतली आणि आत्ता माझे कपडे धुवून झालेले आहेत, तर मी कपडे वाळायला टाकत आहे. तर आमच्याकडे पाणी खूप लवकर येतं, सकाळी साडेचारला पाणी येतं आणि आज पाणी आलं होतं. तर ज्या दिवशी पाणी येतं ना त्याच दिवशी मी मशीन चालू करते, कारण मशीनला तर पाणी जास्त लागतं आणि आमच्याकडं ना दोन दिवसाआड पाणी असतं, त्याच्यामुळे आम्हाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. तर आज मी जास्त कपडे धुतले आहेत, तर आज मी ती वाळायला घालते. तर आत्ता थोड्या वेळाने रुद्रांश स्कूलमधून येईल. तर आत्ता दहा वाजून गेलेत आणि पावणे अकराला रुद्रांशचं स्कूल सुटतं, तर तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. आणि रुद्रांशचे पप्पा पण साडे अकरा वाजता जेवायला येतात, तर त्यांच्यासाठी मला जेवण पण बनवायचं आहे. आले. कोणी वाजवला दरवाजा? कोण नाही का? रुद्रांश मला फसवतोय वाय. आ? तर रुद्रांश स्कूलमधून आलेला आहे आणि तो हातपाय तोंड धुतोय, आवरतोय त्याचं. आणि इकडे माझं चाललंय स्वयंपाक बनवायचं. तर आज मी जेवणामध्ये मिक्स कडधान्य मोड आलेले त्याची उसळ बनवते. तर यामध्ये मटकी, मूग, हरभरे, राजमा, चवळी, वाटाणे, तर हे सगळं भिजवून मोड आलेले आहे मिक्स. तर हे मी घरी नाही बनवलेलं, विकत आणलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो घातला आहे आणि थोडे शेंगदाणे घातले आहेत. तर इकडं रुद्रांश टी व्ही बघत बसला आहे. तर आल्या आल्या त्याला भूक लागली होती, तर त्याला मी ॲपल कट करून दिलं आहे. तर त्याचं चाललं आहे टी व्ही बघत बघत ॲपल खायचं. तर इकडे माझी उसळ होते, तोपर्यंत मी चपात्या करायला घेतल्या आहेत, कारण आत्ता सव्वा अकरा वाजलेत. तर साडे अकराला रुद्रांशचे पप्पा जेवायला येतील. आणि रात्री ना भात जास्त राहिला होता, तर आत्ता मी त्या भाताला फोडणी देणार आहे. तर मी फक्त लसणाची फोडणी देणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं तिखट आपलं काळा मसाला ते थोडंसं घालून गरम करणार आहे. तर खूप छान लागतो असा भात.
झाल.
तर इकडं मी रुद्रांशच्या पप्पांना जेवायला वाढले.
थांबा आले. तिथंच आहे की.
तर रुद्रांचे पप्पा जेवण करून परत कामाला गेले आणि त्यानंतर आत्ता माझं चाललंय बाकीची कामं आवरायची. तर इकडं माझी भांडी चाललेली आहेत, म्हणजे होत आलेत, थोडीच राहिलेत. तर आज खूप जास्त भांडी होती. आणि रुद्रांश गेला खेळायला, तर तो खेळून आला आणि माझी पण भांडी झाली आहेत. तर इकडं मी थोडा वेळ त्याचा अभ्यास घेतला.
शला पहिली वेलांटी शी.
तसं तर आता रुद्रांशची ट्युशन पण बंद झाली आहे, त्याच्यामुळे आता त्याचा मी घरीच अभ्यास घेते.
क्ष. क.
तर तो थोडा त्रास देतो अभ्यास घ्यायला, पण करतो अभ्यास.
क्ष. नीट काढायचं.
तर आत्ता तीन वाजलेत, तर तीन वीसला रुद्रांशचे पप्पा कामावरून येतात.
क्ष क्षत्रियाचा.
तर पप्पा आल्यावर परत रुद्र काय अभ्यास करत नाही, कारण ते लगेचच पप्पांच्या मागेच लागतो.
क. शिक्षक.
पप्पा मला खेळायला घेऊन चला किंवा माझ्याबरोबर क्रिकेट खेळा, असं लगेच चालू होतं.
हम्म.
त्यामुळं तो अजिबात अभ्यास करत नाही. आणि पप्पा आले आणि लगेच दुसऱ्या कामाला लागले. तर आमच्या रूमच्या पाठीमागे ना खूप गवत जास्त वाढलं होतं आणि अडचण झाल्यामुळं ते तिथं ना घुशींनी पण बीळ केली होती, त्याच्यामुळं रुद्राचे पप्पा कामावरून आले आणि ते लगेचच
ए लागल की तुला ती.
गवत काढायला चालू केलं त्यांनी.
अ कुठं टाकायचं हे?
पण हा रुद्रांश काय त्यांना काम करू देईना, मध्ये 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 करतोय.
ए हे टाक. कंपनीचं नाही काय काढलं नाही कधी काढायचंय का ते?
आणि त्याला त्याला पण काम करायचं होतं, त्याला पण गवत काढायचं होतं, पण पण त्याला काही ते उपटलं जात नव्हतं. मग त्याला दुसरं काम सांगितलं की तो जे काढलेलं गवत आहे ते तू नेऊन दुसरीकडं ठेव, एका जाग्यावर गोळा करून ठेव. तर आमचं बाळ तसं खूप हुशार आहे, तर ते काम करू लागते पप्पांना. तर इकडचं सगळं गवत आहे ना तो रुद्रांश घेऊन जातोय आणि एका जाग्यावर गोळा करून ठेवतोय.
होय, दरी घरात नेऊन ठेव. चल रुद्रांश, तिकडं नको जा अडचणीत.
ए रुदो, तिकडे कशाला चाललाय?
ए चल इकडे.
आणि आत्ता सगळं गवत पण काढून झाले. आणि रुद्रांशला आहे ना पाठीमागच्या आमच्या राहतात ना त्या माऊनी त्याला मकीची कणीस दिले. तर रुद्रांश म्हणतोय चल मम्मी मला बनवून दे ही. तर आत्ता आम्ही घरी चाललो आहे. त्यानंतर रुद्रचं आवरलं आणि रुद्र आणि रुद्राचे पप्पा चाललेत घसरगुंडीला, म्हणजे ग्राउंडवरती चाललेत, त्याला खेळायला घेऊन चाललेत. आणि तो माझ्या पाठीमागं लागला की मम्मी तू पण चल आमच्याबरोबर. तर मला दुसरं काम होतं म्हणून मी काही गेली नाही त्याच्याबरोबर.
तिला फिरायचंय, फिरू दे की.
ते पण काय ते नाही येत ग्राउंडवर.
आता आमचं रुद्रांश आहे ना ग्राउंडवर खेळायला गेलता बघा, आत्ता आलाय. काय आणलंय दाखव,
हे सोप, साबण, सोप, साबणचा सोप.
बघू दाखव.
आणि ही पण बघ.
तर याने हात धुवायला आणले आहे ना.
हा, आणि ही पण बघ.
हम्म. चला आता खेळून आलाय ना तू, मग हात धु आता, चल.
हा हा. हो, इथं एक सोप काढून ठेवले आहे का नाही पिंक? मम्मी.
आणि आत्ता आहे ना रुद्रांश, हे बघ, हे शब्द लिहून दिलेत का नाही, हे सगळं लिहायचंय आत्ता.
हम्म हम्म हा हा हा.
मी जेवण बनवती तोपर्यंत तू सगळं लिहायचंय, कळलं?
त्याच्यात तर काहीच नाही.
बघ कुठे ठेवली पेन्सिल आणि मग सगळं लिहून ठेव. चल मी जाते जेवण बनवायला. काय झालं का लिहायचं?
हो झाला.
दर्या खायला भूक लागली ना?
हा
भूक किती झालं लिहायचं?
हा.
लिहायचं झालं दाखव. हे पण पूर्ण करायचं काय? झालं, मी लगेच जेवण बनवते आता, मग जेवण कर.
हम्म.
मी रुद्रांशचा अभ्यास होते तोपर्यंत मी जेवण बनवते. आणि आजच्या जेवणात मी घेवड्याची भाजी करणार आहे, सुक्की भाजी घेवड्याची. तर इथं मी घेवडा शिजायला ठेवलेला आहे. आणि इकडं मी घेवडा शिजायला टाकलेला आहे. तर आपला घेवडा शिजून होईपर्यंत तोपर्यंत इकडं मी कणिक मळून घेतली आणि त्यानंतर घेवड्याला फोडणी दिली, लसणाची फोडणी दिली. आणि रुद्रांशला पण, तो पण खातो घेवडा, त्याला ह्यातला मी मिठाचा घेवडा काढून ठेवणार आणि नंतर राहिलेल्या ह्याच्यामध्ये तिखट टाकणार आहे. त्याला घेवड्याची भाजी पण आवडते. तर घेवडा झाल्यानंतर मी चपात्या पण बनवून घेतल्या आणि चपाती बनवून झाली की लगेचच रुद्रांशला जेवायला दिलं, कारण तो दिवसभर झोपत नाही, त्याच्यामुळं त्याला झोप आलेली असते. जेवा.
जेवायला
जेव लवकर बरं का. हां,
कशाला आणलं?
जेव लवकर, तुला झोप आली ना?
नाही.
आले, जेव लवकर.
नाही आले.
बरं जेवण कर पटपट. माझे दोन दोन चपात्या राहिल्या आहेत, तेवढ्यात मी करून येते.
खायचं झालं मोबाईल.
पटपट जेव काय.
त्यानंतर रुद्रांशचं जेवण झाल्यानंतर लगेचच त्याला झोपवलं. त्याला सकाळी पण स्कूलमध्ये जाण्यासाठी लवकर उठावं लागतं, मग झोप पूर्ण होत नाही. आणि त्यानंतर मग आम्ही पण जेवण करून घेतलं. त्यानंतर इकडं आमच्या गोलूचं जेवण चाललंय. तर आज ना रुद्राच्या पप्पांनी त्याच्यासाठी मासे आणले आहेत, तर त्याला मासे खूप आवडतात, तर तो इकडं खातोय. एक इकडं घेऊन आले.
एक एक खात ते. कधी एवढं खात का?
तर असाच होता आमचा आजचा दिवस. तर vlog आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.